नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UMED I A एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. मी Akshay Patil, राज्यसेवा दोन हजार चोवीसमध्ये माझा अठ्ठेचाळीस रँक आलेला आहे. मी आपण आज इकॉनॉमी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीससाठी इकॉनॉमीसाठी एक आपण सेशन घेतोय, त्यामुळे आपण सुरू करूया. राज्यसेवा जी परीक्षा आहे, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस ही जी एक्झाम आहे, त्यासाठी जो इकॉनॉमीचा सिलेबस आहे, त्या सिलेबसचं जो हेड हेड आहे, हेड टॉपिक म्हणतो आपण त्याला, तो काय आहे की economic and social development, economic and social development आहे. तर आपण बघूया की नेमका सिलेबस काय आहे. या आयोगाने जो आपल्याला सिलेबस दिला आहे तो कोणत्या पद्धतीचा आहे आणि ते टॉपिक्स काय आहेत ते आपलं माहिती असणं आणि ते अनालिसिस करणं त्याचं अत्यंत महत्त्वाचं आहे. तरच आपल्याला ते कोणत्या टाईपचे क्वेश्चन विचारले जात आहेत, कुठल्या कुठल्या टॉपिकवर जास्त क्वेश्चन विचारले जातात हे आपल्याला समजेल. त्यासाठी आपल्याला सिलेबस हे आपलं त्याचं एक इंटरनलायझेशन झा होणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर आपण बघितलं तर जो इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट नावाचा सब्जेक्ट आहे त्यामध्ये काय विचारलं जाते, त्यातलं एक काय टॉपिक आहे इकॉनॉमिक आणि सोशल डेव्हलपमेंट सेपरेट आहे. यामध्ये काय येते, सस्टेनेबल डेव्हलपमेंट, जे आपण म्हणतो शाश्वत विकास, यामध्ये जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स असतील किंवा शाश्वत विकासासाठी ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम, महाराष्ट्र सरकार असेल किंवा राज केंद्राचं सरकार आहे, या यांच्या ज्या स्कीम्स आहेत या स्कीमबद्दल या टॉपिकवरती क्वेश्चन विचारले जातात. दुसरा टॉपिक कोणता आहे, पॉवर्टी, त्याला दारिद्र्य दारिद्र्य किंवा बेरोजगारी आपण म्हणतो. हा जो टॉपिक आहे यावरती सुद्धा क्वेश्चन विचारले जातात. दुसरा काय इन्क्लुजन, फायनान्शियल इन्क्लुजन असेल, सोशल इन्क्लुजन असेल, यासारखं सर्वसमावेशक आपली लोकशाही आहे. सर्वसमावेशक म्हणजे सर्व घटकांना एकत्र घेऊन सर्व घटकांचा विचार केला जातो आपल्या इथं. तर हा जो टॉपिक आहे हा सुद्धा महत्त्वाचा आहे. पुढचा टॉपिक आहे डेमोग्राफिक्स, म्हणजे लोकसंख्या वगैरे, लोकसंख्या धोरण असेल यासारख्या गोष्टी, लोकसंख्येचे विविध आकडे असतील, सेन्सस आपला आपण बघितलं, सेन्ससचे आकडे असतील, यासारखे क्वेश्चन्स या टॉपिक्सवरती विचारले जातात. आणि शेवटचा मुद्दा आहे सोशल सेक्टर इनिशिएटिव्ह, म्हणजे ज्या सामाजिक क्षेत्रातील उपक्रम आहेत गव्हर्नमेंटचे, विविध केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, त्यांचे जे उपक्रम आहेत, जसं की वुमन्ससाठी किंवा चाइल्डसाठी आपण बघितलं, चाइल्डसाठी बेटी बचाव बेटी पढाव सारखी स्कीम आहे किंवा वेगळ्या पॉलिसीज असतात, वुमन्सची पॉलिसी असेल, चाइल्ड चाइल्ड पॉलिसी असेल, गर्ल पॉलिसी असेल, या सगळ्या ज्या पॉलिसी आहेत ह्या पॉलिसीवर क्वेश्चन विचारण्याची एम पी एस सीची एम पी एस सीचा जास्त भर आहे, तो त्या टॉपिकमधून आपल्याला कव्हर होतो. तर आपल्याला कुठलीही एक्झाम देताना सिलेबस हे आपलं इंटरनलाइज होणं किंवा सिलेबसची आपल्याला माहिती असणं, ते अनालिसिस त्याचं असणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आपल्याला कळणार आहे की आयोगाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे, आपण आयोगाला कुठल्या पद्धतीनं आयोगाचे क्वेश्चन्स आहेत ते आपण सॉल्व्ह केले पाहिजेत. हे कधी आपल्याला समजणार जेव्हा आपल्याला सिलेबस आपल्याला तोंडपाठ तोंडपाठ असेल तेव्हा. मग जे माझं अनालिसिस आहे, आता मी आयोगानं आतापर्यंत म्हणजे लास्ट फाईव्ह इयरचं मी जेव्हा एक्झाम दिली लास्ट इयरला आणि यावर्षी दोन हजार चोवीसची मी ज्यावेळेला एक्झाम दिली त्यावेळी माझं पण मी असं अनालिसिस केलं होतं की कोणत्या टॉपिकवरती कुठले कुठले क्वेश्चन येत आहेत, त्याचं डिटेल अनालिसिस असल्याशिवाय किंवा मायक्रो अनालिसिस आपण म्हणतो त्याशिवाय आपल्याला कळणार नाही की म्हणजे त्याशिवाय कॉन्फिडन्स येणार नाही आपल्याला, की आपल्याला कळणार नाही की आपण कुठं कुठले अभ्यास करायचा आहे, कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे आणि कोणते टॉपिक आपल्याला स्किप करायचे आहेत. यासाठी काय महत्त्वाचं आहे की आपल्याला कळणं गरजेचं आहे की कुठल्या टॉपिकवर क्वेश्चन येतात हे आपल्याला कुठून कळणार, आपण जर पी वाय क्यूचं अनालिसिस व्यवस्थित केलं तर. आता माझ्या अनालिसिसनुसार इकॉनॉमिक्सवर म्हणजे कोर इकॉनॉमी असते की जे राष्ट्रीय उत्पन्न झालं किंवा बेरोजगारी, गरिबी यासारखे जे टॉपिक्स आहेत, प्लॅनिंग यासारखे जे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती सात ते आठ क्वेश्चन येत असतात दरवर्षी. आणि डेव्हलपमेंट म्हणजे विकासात्मक म्हणजे ग्रोथ असेल किंवा सोशल सेक्टर स्कीम्स असतील, सामाजिक क्षेत्रातील आपण योजना म्हणतो, यासारख्या घटकावर सुद्धा एम पी एस सीचा क्वेश्चन विचारण्याचा जास्त कल आहे. तर आपल्याला एवढेच जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते करायचे आहेत. तर आपल्या पंधरापैकी मला वाटते बारा ते तेरा क्वेश्चन असतील असे जे अत्यंत सोपे असतात आणि ह्या प्रिडिक्टेबिलिटी एवढी आहे एम पी एस सीमध्ये की आपण हे प्रिडिक्ट करू शकतो, हे बारा ते तेरा क्वेश्चन येणारच यातले. म्हणजे पॉवर्टीवरचे जे टॉपिक आहेत किंवा बेरोजगारी हा टॉपिक आहे त्याच्यावरती काही क्वेश्चन येणारच फिक्स, काही शाश्वत विकास जो टॉपिक आहे त्याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन येणार, यासारखे आपण क्वेश्चन प्रिडिक्ट करू शकतोय. तर प्रिडिक्शन कशामुळे येतं, तर आपलं पी वाय क्यू अनालिसिस कसं आहे, आपण पी वाय क्यूवर किती दररोज किती पी वाय क्यू सोडवतोय, कुठल्या टाईपचे पी वाय क्यू सोडवतोय आणि त्याचं अनालिसिस कसं करतोय, त्याच्यावरती आपल्याला हे समजतंय की आपल्याला हे क्वेश्चन बरोबर येणार. म्हणून जर आपल्याला पंधरापैकी जर बारा तेरा शुअर शॉट जर आपल्याला क्वेश्चन बरोबर आणायचे असतील तर याचं ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. तर मी जे ॲनालिसिस केलं, मी जो जेव्हा अभ्यास करत असताना, ते असं आहे की प्रत्येक वर्षी इकॉनॉमिक्स म्हणजे कोर इकॉनॉमी आहे त्यातलं कोणत्या घटकावरती क्वेश्चन येतात, सब टॉपिकवर कोणत्या क्वेश्चन येतात, याचं मी मायक्रो अनालिसिस केलं, ते आपण तुम्हाला मी सांगतो. आता हा जो राष्ट्रीय उत्पन्न नावाचा घटक आहे, जो टॉपिक आहे, त्यामध्ये काय येतं, जी डी पी असेल, जे gross development gross domestic product आहे किंवा ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट आहे किंवा यासारखे घटक आहेत, किंवा राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचा डेटा असतो तिथं, कोणत्या आधारे हे मोजलं जातं, G D P, G N P यासारख्या घटकावर एम पी एस सी बऱ्याच वेळेला क्वेश्चन विचारत असते. तर हा टॉपिक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, राष्ट्रीय उत्पन्न. दुसरा जो एम पी एस सीचा आवडता टॉपिक आहे तो म्हणजे दारिद्र्य आणि बेरोजगारी. आता आपण बघितलं की दरवर्षी दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त, दोन हजार अठराला तर चार विचारले, दोन हजार पंचवीस ह्या वर्षाचा जो क्वेश्चन पेपर आहे राज्यसेवेचा, त्यामध्ये दोन क्वेश्चन राज्यसेवेला एम पी एस सीने विचारले होते, दारिद्र्य आणि बेरोजगारी. यामध्ये काय विचारलं जाते तर पॉवर्टीच्या डेफिनेशन, म्हणजे कोणती पॉवर्टी डिफाईन कशी केली जाते पॉवर्टी, त्याचबरोबर वेगवेगळ्या समिती असतील, तेंडुलकर समिती झाली किंवा अलग अलग समिती झाली, त्यांच्या डेट्स, ती कधी समिती आलेली होती, त्यांनी कोणत्या आधारे पॉवर्टीचा डेटा दिला आणि त्याचं काय म्हणजे किती टक्के पॉवर्टी सांगितले, किती गरिबी आहे देशामध्ये, ग्रामीण क्षेत्रात किती गरिबी आहे, शहरी क्षेत्रात किती गरिबी आहे, यासारखा जो डेटा आहे तो डेटा आपला पाठ असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला त्याचे एक व्यवस्थित ते वाचणं असेल किंवा त्याचे रिव्हिजन करणं असेल, यासाठी आपल्याला हे महत्व हा जो टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, दारिद्र्य आणि बेरोजगारी. याच्यावरती हमखास क्वेश्चन दरवर्षी एम पी एस सी विचारत असते. तिसरा जो टॉपिक आहे तो विकास निर्देशांक आपण म्हणतो. यावर्षी सुद्धा याच्यावरती एक क्वेश्चन आला होता की भारताचा कितवा रँक आहे वगैरे असा काहीतरी क्वेश्चन होता. तर विकास ह्या टॉपिकमध्ये आपल्याला करंटचा पण टच द्यावा लागतो. करंट अफेअर्समध्ये जसं की दोन हजार तेवीसला दोन हजार तेवीसला एक क्वेश्चन विचारला होता.
की भूक निर्देशांक भारताचा ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणतो आपण आता, त्यामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे, हा डायरेक्ट फॅक्च्युअल क्वेश्चन विचारला होता. तर असे जे इंडि इंडिकेटर आहेत, मग ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असेल, जे जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स असेल किंवा मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स असेल, यासारखे जे निर्देशांक आहेत ते निर्देशांक आपल्या म्हणजे त्याचं इंडिकेटर्स कोण कोणत्या बेसिसवर हा रिपोर्ट काढला जातो, कोण काढते, कधी पहिल्यांदा काढला, ह्यासारखे जे आपल्याला कधी समजणार ज्यावेळेला आपल्याला पी वाय क्यूचा अनालिसिस असेल. तर पी वाय क्यूचा अनालिसिस आपण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यावरती मग आपला स्टडी प्लॅन ठरतो. म्हणून हा एक टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा चलनवाढ, इन्फ्लेशनवरती सुद्धा किती टक्के इन्फ्लेशन आहे, कोणत्या बेसिसवर इन्फ्लेशन काउंट केलं जाते, किंवा आता इन्फ्लेशन कसं म्हणजे त्याचा ट्रेंड काय आहे, यासारख्या गोष्टीवर एम पी एस सी question विचारत असते. पुढचा टॉपिक आहे एल पी जी म्हणतो आपण त्याला, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन, उदा उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण. यावर सुद्धा याच्यावरती एक क्वेश्चन विचारला होता दोन हजार पंचवीस मध्ये. तर यामध्ये कोणत्या टाईपचे क्वेश्चन विचारले जातात की एल पी जी म्हणजे आपण म्हणतो लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन किंवा ग्लोबलायझेशन, ते कोणत्या कारणामुळे आलं, का आपल्याला ते एकोणीसशे एक्क्याण्णवला आणावं लागलं, ते त्याच्यामागे रिझन काय होती, त्यावेळेला कोण कोण अर्थमंत्री कोण होतं, प्राईम मिनिस्टर कोण होतं, त्याचे त्यावेळेला आपले फॉरेक्स रिझर्व म्हणजे फॉरेक्स रिझर्व किती होता, यासारख्या ज्या गोष्टी आहेत. आणि त्याचा एल पी जी आल्यानंतर, लिबरलायझेशन झाल्यानंतर आपल्या किंवा प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर आपल्या इकॉनॉमीवर काय परिणाम झाला, यासारख्या गोष्टीवरती क्वेश्चन आयोग विचारण्याला जास्त त्यांचा भर आहे. तर ह्या गोष्टी आपल्या क्लिअर असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा सगळ्यात मला वाटतं एम पी एस सीचा आवडता टॉपिक आहे तो पंचवार्षिक योजना. या इथं सुद्धा फॅक्च्युअल प्लस कन्सेप्च्युअल क्वेश्चन आयोग आपल्याला विचारत असते. लास्ट इयरला एक क्वेश्चन विचारला होता, सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या क्षेत्रावर जास्त सर्वात जास्त खर्च करण्यात आला होता. तर हा टॉपिक आहे, यासाठी आपल्याला डेटा माहीत असणं गरजेचं आहे. त्या त्याचबरोबर आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे की सुरुवातीला कशावर खर्च करण्यात आला, कोणत्या क्षेत्रावरती जास्त भर होता, कोणत्या क्षेत्राला प्राधान्य दिलं होतं, कोणते क्षेत्र निग्लेक्ट केले होते, हे आपल्याला समजण्यासाठी हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये अजून काय विचारलं जाते की कोण कुठल्या योजनेचं उद्दिष्ट काय होतं, जसे की अकराव्या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, बाराव्या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, ती कधी योजना आली होती, त्याचा कार्यकाल किती होता, यासारख्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे.
सातवा जो पॉईंट आहे, म्हणजे सातवा जो चॅप्टर आहे ज्यावर एम पी एस सी सारखा क्वेश्चन विचारत असते, तो आहे कृषी आणि जमीन सुधारणा. आता सोशलिस्ट सोशल इकॉनॉमीवर एम पी एस सीचा जास्त भर असल्यामुळे हे हा जो पॉईंट आहे कृषी व जमीन सुधारणा, लँड रिफॉर्म्स म्हणतो आपण, कुठल्या कुठल्या त्याला लँड रिफॉर्म्सच्या वेळेला कुठल्या कुठल्या कमिटी होत्या किंवा भूदान चळवळ असेल किंवा त्याचे लँड रिफॉर्म्समध्ये कुठले कुठले मुद्दे येतात, यासारख्या टॉपिक्सवर आणि एम पी एस सी question विचारते. आणि हे आपल्याला एकदम सोपे क्वेश्चन असतात. हे सोपे क्वेश्चन आपल्याला जर टॅकल करायचे असतील तर पी वाय क्यूवरून आपल्याला कळतं की एम पी एस सीला किंवा आयोगाला आपल्याला काय अपेक्षित आहे, आयोगाला उत्तर कोणत्या पद्धतीचं अपेक्षित आहे, हे आपल्याला कधी कळणार जेव्हा आपण हे असं अनालिसिस करेल तेव्हा. कोर इकॉनॉमी बरोबर डेव्हलपमेंट हा जो टॉपिक आहे, मेन टॉपिक आहे, यामध्ये काय विचारलं जाते, आर्थिक वाढ आणि विकास. म्हणजे या टॉपिकमध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात की वेगवेगळे जे विचारवंत आहेत किंवा थिंकर्स म्हणतो आपण त्यांना, त्यांनी आर्थिक वाढ आणि आर्थिक विकास याच्या डेफिनेशन काय दिलेलं आहे किंवा त्यांच्या मते आर्थिक वाढ म्हणजे काय, आर्थिक विकास म्हणजे काय, यासारख्या गोष्टी आहेत ह्या टॉपिकमध्ये विचारल्या जातात. याचा सोर्स सुद्धा मी जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा चेक केला होता कोणत्या सोर्समधून हे क्वेश्चन विचारले जात आहेत. त्यामुळे आपण जेव्हा आता अभ्यास करणार आहे ह्या सुद्धा गोष्टीचं आपल्याला लक्षात आलं पाहिजे की एम पी एस सी किंवा आयोग आपल्याला कुठल्या सोर्समधून विचारले जाते क्वेश्चन विचारते आणि कुठल्या टाईपचे क्वेश्चन विचारते, याचं सुद्धा अनालिसिस आपल्याला जर असलं तर आपल्याला जास्तीत जास्त क्वेश्चन आपले बरोबर येऊ शकतात. पुढचा जो एम पी एस सीचा फेवरेट टॉपिक आहे तो आहे लोकसंख्या. आता यावर्षी टोटल पाच क्वेश्चन आले होते. यामध्ये लोकसंख्या धोरण असेल, सुरुवातीचं धोरण, त्याचे आकडे, त्याच्या समित्या वेगळ्या, कुठले कुठले टार्गेट्स, म्हणजे कुठल्या दोन हजार तीसला कोणतं, दोन हजार पंचेचाळीसपर्यंत कोणतं टार्गेट आहे, यासारख्या यासारख्या गोष्टी. त्याचबरोबर वेगळे आकडे, घनता किती किंवा सेक्स रेशो, आपले पॉप्युलेशन डेन्सिटी वगैरे यासारख्या गोष्टी यामध्ये विचारल्या जातात. तर आपल्याला हा जो टॉपिक आहे यामध्ये हे सर्व फॅक्च्युअल आहे, तर आपल्या ह्यामध्ये पाठांतराचे अत्यंत जास्त अत्यंत जास्त महत्त्व ह्यात पाठांतरावर दिले द्यायला पाहिजे आपण. आणि त्यासाठी रिव्हिजन वगैरे, नोट्स वगैरे काढणं ह्या साऱ्या गोष्टी मी यामध्ये केल्या होत्या.
पुढचा जो मुद्दा आहे तो टॉपिक आहे शाश्वत विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट. यामध्ये काय विचारते एम पी एस सी की सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स किंवा मिलेनियल डेव्हलपमेंट गोल्स जे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन घालून दिलेले आहेत ते आपल्या पाठ असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या शा-, शाश्वत विकासासाठी केंद्र सरकारच्या योजना असतील किंवा राज्य सरकारच्या योजना असतील, त्यांचे काही प्लॅन्स असतील, ते त्या कोणकोणते आहेत ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जे स्टँडर्ड्स बुक्स आहेत किंवा करंट अफेअर्स आहे, या करंट अफेअर्समधनं हे आपलं कव्हर होतं. आणि हे हा एम पी एस सीचा सुद्धा फेवरेट टॉपिक आहे. यामध्ये दरवर्षी एक तरी क्वेश्चन असतोच. त्यामुळे हा असं प्लॅनिंग जर आपण केलं की हा टॉपिक जर आपण त्याला प्रायोरिटी दिली तर या टॉपिकवरचे आपल्याला शंभर टक्के क्वेश्चन बरोबर येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर जो मुद्दा आहे सामाजिक क्षेत्रातील सुधारणा. यामध्ये काय विचारलं जाते की जेवढे जेवढे वल्नरेबल सेक्शन आहेत, वंचित घटक म्हणतो आपण त्यांना, त्या वंचित घटकांना त्यांचं, अ, त्यांची डेव्हलपमेंट करण्यासाठी ज्या ज्या गव्हर्नमेंट स्कीम आणते, लॉन्च करते किंवा, अ, ज्या, अ, स्कीम म्हणण्यापेक्षा त्याला आपण पॉलिसीज म्हणतो, चाइल्ड पॉलिसी, वुमेन पॉलिसी किंवा डिसेबल लोकांसाठी जी पॉलिसीज असतात त्या पॉलिसी गव्हर्नमेंट लॉन्च करत असते काय ठराविक काळानंतर. या ह्या ह्याच्यावरती एम पी एस सी question विचारणार त्यांचा भर आहे. त्यामुळे आपण महिला योजनामध्ये जसं की लास्ट इयरला बेटी बचाव बेटी पढाओ या स्कीमचे डेट विचारले होते, तर आपल्याला डेट सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. त्याचे जे फॅक्च्युअल म्हणजे त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, त्यामध्ये काय महत्त्वाचं आहे, त्याचं उद्दिष्ट काय आहे, त्याचबरोबर आणखी काय त्यामध्ये फॅक्च्युअल डेटा आहे का, ह्या गोष्टी आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. त्यासाठी हा जो टॉपिक आहे हा सुद्धा टॉपिक महत्त्वाचा आहे, सामाजिक क्षेत्र सुधारणा. पुढं काय आहे, समावेशक विकास, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट. आता आपण बघतो की म्हणजे सोशल इन्क्लुजन असेल किंवा इकॉनॉमिक इन्क्लुजन असेल, सर्व घटकांना समावेशन करून घेण्याचा जो गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे त्या घटकावर राज्यसेवा क्वेश्चन विचारत असेल. जसं की फायनान्शियल इन्क्लुजनसाठी जनधन योजना नावाची एक योजना आहे, त्या योजनेवर राज्यसेवेने बऱ्याच वेळेला क्वेश्चन विचारलेला आहे. अगदी सिम्पल सिम्पल क्वेश्चन विचारला आहे आणि लोक तो क्वेश्चनशी चुकून येतात कधी कधी. त्यामुळं काही वित्तीय समावेशन झालं त्याच्यावरती किती वेळा क्वेश्चन विचारला आहे, त्यामुळे हा टॉपिक सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा टॉपिक आहे ग्रामीण विकास किंवा शहरी विकास.
हा पण सोशल सेक्टर स्कीमवरच आहे. सोशल सेक्टरवरती ज्या गव्हर्नमेंट भर देते त्याच्यावरतीच विचारलेलं आहे. यामध्ये लास्ट इयरला जसं की अमृत योजना जी एक योजना होती त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स किंवा त्याचे उद्दिष्ट विचारले होते आणि त्यामध्ये वन टू थ्री फोर असे ऑप्शन होते, तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं होतं. ते जर एक जरी आपल्याला माहिती असता त्यातला तर आपलं उत्तर त्यामध्ये बरोबर येत होतं आणि बऱ्याच लोकांचे ते क्वेश्चन तो क्वेश्चन चुकला होता. तर हे हा जो टॉपिक आहे हा सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि पुढचा आहे अन्न सुरक्षा. यामध्ये काय विचारलं जाते, अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेराचा किंवा वेगवेगळ्या स्कीम्स असतील त्या जास्त जसं की वेगवेगळ्या स्कीम म्हणजे कुठलं पी डी एस असेल आपलं पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, यासारख्या ज्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत या योजनेवरती हा क्वेश्चन विचारला जातो. दोन हजार पंचवीस साली सुद्धा याच्यावरती एक क्वेश्चन विचारला होता अन्न सुरक्षा कायद्यावरती. त्यामुळं हे जे टॉपिक्स आहेत जे आपण प्रायोरिटी याला आपण देणार आहेत ह्या टॉपिकला, आपण जो हे आता मायक्रो अनालिसिस केलं आहे ह्या मायक्रो अनालिसिसनं काय आपल्याला समजते की आपल्याला प्रायोरिटी कोणत्या टॉपिकला देणं गरजेचं आहे, आपण कोणते टॉपिक सुरुवातीला घेतले पाहिजेत किंवा त्याच्या जास्तीत जास्त रिव्हिजन केली पाहिजे, जेणेकरून आपले पंधरा जे क्वेश्चन आहेत एमपीएससी विचारते तीस मार्काची जी तयारी आहे त्यापैकी मिनिमम बारा तरी आपले बरोबर येणं गरजेचं आहे, तरच आपण कॉम्पिटिशनच्या पुढे जाऊ, तर कॉम्पिटिशनच्या आपण मागं राहू. आपलं जर कट ऑफ क्लिअर करायचं असेल तर हे जे टॉपिक्स आहेत किंवा त्याचे सब टॉपिक्स आहेत त्याचं मायक्रो अनालिसिस करून त्या टॉपिकला आपण नेहमी रिवाईज करणं गरजेचं आहे. आणि जर ते रिव्हिजन केलं तर आपल्याला मेन परीक्षेमध्ये त्याचा आपला फायदा होईल. त्यासाठी आता हे प्लॅनिंग वगैरे हे स्वतःचं माझं आहे. मी जेव्हा लास्ट इयरला एक्झाम दिली तेव्हा अशा पद्धतीचं प्लॅनिंग करून राज्यसेवेची प्रिलिम असेल किंवा मुख्य परीक्षासुद्धा असेल अशा पद्धतीनं क्रॅक केली होती. त्यामुळं आता UMED I A S या प्लॅटफॉर्मवरती, UMED I A S ही आपली अकॅडमी आहे, इथं सुद्धा आपण या पद्धतीचाच क्रॅश कोर्स आणि मेंटरशिप आणि टेस्ट सिरीज आपण लॉन्च करतोय. यामध्ये काय आपल्याला दिलं जाणार आहे तर जेवढे महत्त्वाचे टॉप टॉपिक्स आहेत राज्यसेवेला विचारण्याची ज्याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे त्या टॉपिक्सवरती आपण सिलेक्टेड टॉपिक्सवरती आणि इम्पॉर्टंट टॉपिक्सवरती आपण लेक्चर घेणार आहोत, म्हणजे त्याचा आपल्याला आपण शिकवणार आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त रिव्हिजन कशी होईल याकडे आपण लक्ष देणार आहोत या या क्रॅश कोर्समध्ये. आणि त्यामध्ये काय असणार आहे, दर आठवड्याला एक टेस्ट असणार आहे, COMPREHENSIVE टेस्ट असणार आहे. त्या COMPREHENSIVE टेस्टचे डिटेल डिस्कशन घेतलं जाणार आहे, तुमचे डाऊट सॉल्व्हिंग सेशन असणार आहेत आणि त्यानंतर माझ्यासारखे जे टॉपर्स आहेत, आता माझा अठ्ठेचाळीस रँक आला आहे लास्ट इयरला, माझ्यासारखे सूरज सर एक आहेत, त्यांचा सुद्धा एक्केचाळीस रँक आला आहे लास्ट इयर दोन हजार चोवीसच्या राज्यसेवेमध्ये. ते आपल्याला वन टू वन किंवा ग्रुप जी मेंटरशिप असेल त्याचा आपल्याला सपोर्ट देणार आहेत. त्यामुळे आपलं काय होईल की आपला जो प्रोग्रेस आहे तो इथं चेक केला जाईल, आपलं जे प्रोग्रेस ट्रॅकिंग केलं जाईल व्यवस्थित. आणि कशा पद्धतीने आता बराचसा असा राज्यसेवेमध्ये आता उमेदवार आहेत ज्यांनी बऱ्याच प्री दिल्यात पण त्यांचं काय प्रिलियम क्रॅक होत नाही आहे, एक शंभर किंवा एकशे दहाच्या दरम्यान त्यांचा स्कोर अडकतोय, किंवा जे यू पी एस सी करतायत, आता मी सुद्धा यू पी एस सीचे चार मेन्स दिलेले आहेत, फॉरेस्टच्या एक मेन्स दिलेला आहे आणि यू पी एस सी करत असताना एम पी एस सीकडे लास्ट इयरला शिफ्ट होऊन राज्यसेवेमधनं अठ्ठेचाळीसवा रँक काढलेला आहे. तर माझ्यासारखे सुद्धा काही विद्यार्थी असतात ज्यांना राज्यसेवेची प्रिलिम्स ही अवघड जाते, त्यांच्यासाठी हा स्पेशली मला वाटते हा प्रोग्राम हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळं आपण हा प्रोग्राम मला वाटते जॉईन करायला पाहिजे आणि जो हा क्रॅश कोर्स आहे तो जॉईन करण्यासाठी उमेद I एसचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याला आपण अवश्य भेट द्या. उमेद I एसचा जो कॉन्टॅक्ट नंबर दिला आपल्या स्क्रीनवर येतोय, त्या स्क्रीनवर त्या कॉन्टॅक्ट नंबरशी आपण संपर्क साधा. त्याचबरोबर उमेद I एसचा जो ऑफलाईन सेंटर आहे इथं त्यालाही अवश्य भेट द्या आणि ह्या कोर्ससाठी रजिस्टर करा. धन्यवाद.